कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
नमस्ते, मी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर जिल्ह्याची. आपल्याकडे महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिला सरपंचासाठी महिला सरपंच कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ह्या अनुषंगाने मला असं आढळून आलं की आपल्याकडे खूप प्रचलित धोरण असं आहे की आपण प्रत्येक गावामध्ये गेलो की आपल्याला महिला सरपंच पती दिसून येतील. आपण पंचायत हे सिरियलही बघितले असेल, त्याच्यामध्ये ती महिला जी आहे ती कुठेतरी पडद्याआडच दिसून येते. आणि खरोखर हे मला वाटतं आरक्षणाचा हा मूळ हेतू हा नव्हताच. त्याच्यामध्ये महिलाचं सक्षमीकरण व्हावं, बळकटीकरण व्हावं, त्यांनी पुढे यावं, त्यांची लीडरशिप दाखवावी, तो दृष्टिकोन विकासाचा त्याच्यामध्ये आणावा, तो कुठेतरी उद्देश होता आणि तो फोल गेला नाही पाहिजे म्हणून त्यामागचं हे सगळं आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून येतं की महिलांना माहिती नसते, म्हणजे मूळ कायदा काय आहे, कायद्याचे रूल्स काय आहे, कशा पद्धतीने कोणत्या गोष्टी घेतल्या जाऊ शकतात, घेतल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्यामधून तो आत्मविश्वास जो असायला पाहिजे तो निर्माण होत नाही आहे. मला वाटतं ही कार्यशाळा तोच ते उद्देश मला वाटतं कुठेतरी साध्य करण्याचा प्रयत्न करते की everything needs to be served आणि आमचं ते कर्तव्य, आमची ती जबाबदारी आहे की ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पण मी ती पार पाडावी आणि त्यांना ती ट्रेनिंग द्यावी. आणि म्हणूनच आपण पूर्ण दिवस आज त्यांचं ट्रेनिंग घेतोय. त्याच्यामध्ये आपण फीडबॅक टेस्टही घेणार आहोत. त्यांना जे आवडेल, त्याला जे नाही आवडणार, त्यांच्याकडून त्यांना आणखीन काही सजेशन असेल तर आपण हे टप्प्याटप्प्याने करतो.
कार्यशाळा जी आयोजित केली आहे, महिला सरपंचाचा प्रतिसाद कशा पद्धतीने याला मिळतो?
खूप उत्तुंग प्रतिसाद आहे. आपल्याकडे 527 महिला आहेत, त्यापैकी कमीत कमी आज 450 महिला इथे हजर आहेत, बाकी येतच आहेत त्या, कारण की हा जो प्रोग्राम आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी असल्यामुळे खूप दुरून महिला आहेत, करमाळ्यावरून येत आहेत. आपण त्यांच्यासाठी सोय पण केलेली आहे, जेवणाची सोय आहे. आपण प्रवक्ते बोलवलेले आहेत, यशदामार्फत असू दे, आमचे चांगले BDO आहेत, ग्रामसेवक आहेत, काही पुढारी आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही लेक्चर ठेवले.
राज्यामध्ये इतर जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा यापूर्वी झालेली?
मला तरी आठवत नाही आहे. मला ZPची माहिती नाही आणि इतरही आठवत नाही आहे. पण मी जेव्हा गेली होती वेगवेगळ्या गावामध्ये भेटी द्यायला, तेव्हा मला असं आढळून आलं की सरपंच पतीच माझ्यासमोर येत होते. तेव्हा मला ती उणीव भासली आणि मला असं वाटलं की आपण कुठेतरी त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, ज्या अर्थी ते पुढे येतील आणि ते काम करायला लागतील.
तर अशा जर सरपंच महिला असतील किंवा आणि ते पुरुष काम करत त्याच्यावर जिल्हा परिषद ॲक्शन घेण्यात?
ॲक्शन घेणं हाच मूळ उद्देश नाही आहे. ॲक्शन घ्यायला तर मी घेईल, पण हर काम लाठी से नहीं होता है. कुठेतरी ॲटिट्यूडनल चेंज असणं फार गरजेचं आहे, बिहेवियरल चेंज असणं गरजेचं आहे. मूळ उद्देश मी जसं म्हटलं की महिला पुढे आल्या पाहिजेत, त्यांना ते आत्मविश्वास असला पाहिजे, त्याची लिडरशिप त्यांची जमली पाहिजे, घडली पाहिजे आणि त्याच्यामुळे ते उद्देश समजूनच आपण हे सगळं करतो आहे. ॲक्शन तर डेफिनेटली आपण घेतच राहतो, पण कितीवरती ॲक्शन घेणार ना, तसं नाही झालं.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.